धर.
पैसा पैसा मोनाली का पैसा, मोनाली का पैसा, पैसा पैसा,
काय करणार पैशाचं त्या?
पैसा थार घेणार.
थार घेणार? एवढीशी देईन का तुझी थार? किती हजार रुपये ते?
18 लाख.
18 लाख.
किती ग? किती?
थार कितीला असते?
10 लाख रुपये ते.
10 लाख.
नमस्कार, मी सोनाली, sonalishinde 12 12 या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग सकाळी, म्हणजे गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळ असं फ्रेश वातावरण आहे आणि हा पहा सूर्य पण आपला छान असं चमकत आहे. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आता आपली दिवाळी तर संपलेली आहे, तुळशीचं लग्न पण लागलेलं आहे आणि दिवाळी आली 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 म्हणता आता दिवाळी पण संपून गेलेली आहे. तर आता नाताळाच्या मुलांना सुट्ट्या लागतील, छान अशी आपली दिवाळी पण संपली आहे. तर हा लसूण लावलेला आहे. तर सकाळ सकाळ चालली आहे मुलांची TV बघणे. तर ही आहे आमच्या दारातली तुळस. आम्ही तुळशीचं काल लग्न लावलं होतं. काय इकडं बघ झिपरे. अभ्यास झाला केशू? पोट कसा चावतो? व्हिडिओ काय राधे दात राहिला वे. अयो तो बोका आला. तो का त्या बोक्याची मांजरीची एवढी भांडणं चालू होती ना आज. तो का तो बोका आला.
दोन बोके, काळ्या बोक्याची पिवळ्या.
तर जेवणामध्ये आम्ही कढी बनवली होती. तर आवळे सुद्धा 2 परतले होते. आवळे छान लागतात. भात बनवला होता, मसाला भात, आणि कालवण केलं होतं.
बदलायला लागणार ही गोष्ट लक्षात ठेवा आणि माझे हे वाक्य कोरून ठेवा, हृदयाच्या कोपऱ्यामध्ये स्टॅम्पवर लिहून ठेवा, रेकॉर्ड करून ठेवा. स्त्री जातीला त्यांच्या सगळ्या सवयी बदलायला लागतात, कळलं का? ती म्हणू शकत नाही की मी माझ्या घरी यायचे तर मी एवढे वाजता उठत होते आणि हे नव्हते काम करत आणि ते नव्हते काम करत आणि मला हे नाही जमणार आणि ते नाही जमणार. करायलाच लागतं. आणि नाही केलं, ऐकलं केलं तर एक तर नवऱ्याचं फटकं, सासू पण झिंज्या धरू शकते, नाही तर मग नको असे टोमणे, जे टोमणे तुम्हाला सहन होणार नाहीत असे टोमणे मिळते. जर स्त्री आणि नवरा, नवरा आणि बायको जर दोघेही सकाळी जातात कामाला, संध्याकाळी दोघेही येतात, बरोबर आहे? सकाळी संध्याकाळी दोघे येतात, म्हणजे दिवसभर दोघेही बाहेर असतात. एक वेगळा जॉब करत असेल, दुसरा नवरा जॉब वेगळा करत असेल, काही असो, पण जर दोघेही काम करतात तर घरी आल्यानंतर नवऱ्याने तिला मदत 1001% केलीच पाहिजे. ह्याच मताचा मी आहे. कारण दिवसभर असल्यानंतर तिने घरचं काम करणं ती तिची ड्युटी झाली एक प्रकार. ती पण 8 तास काम करते, नवरा तिकडे 8 तास काम करतो.
पण ती जर तिकडं कामाला जात असेल आणि तिकडं तिने 8 तास कामाला जायचं, जायला यायला 1 तास 2 तास पकड, 10 तास तिने तिकडं जायचं आणि घरी आले परत स्वयंपाक पाणी करत बसायचं, हे चुकीचं आहे. मग तिने जी भाकरी केलं तर कालवणाची मदत नवऱ्याने केली पाहिजे. अजून काय काय घरातली जी किरकोळ काम येतात, समजा भांडी बिंडी नाही घासली पाहिजे, पण भांडी घासायला काय हरकत नाही नवऱ्याने, पण धुणं वगैरे धुवायला समजा अवघड जातं नवऱ्यांना, तर किमान भांडी घासणं, स्वयंपाकाला मदत करणं ह्या गोष्टी केल्याच पाहिजे.
माझा
खायला काय खायला पण
किराणा वगैरे भरायला मदत करणं, भाजी निवडून देणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
चिवचा महत्वाचा प्रश्न आहे.
हा
चिवचा एकदम महत्वाचा प्रश्न आहे.
काय?
आम्हाला खायला पण मिळालं पाहिजे.
ते इम्पॉर्टंट आहे.